शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून दोन चोरीचे गुन्हे उघड करून चोरट्यांकडून 1,70,000 रुपये किमतीचे 2.5 तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहे. याबाबत शाहूपुरी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 25 जून 2024 रोजी शाहूपुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी तांत्रिक आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित व्यक्ती लोणंद व नीरा येथील परिसरात आला आहे. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची टीम या परिसरामध्ये जाऊन संशयित व्यक्तीचा शोध घेऊन सापळा रचून संशयित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबुली दिली व माझ्यासोबत गुन्हा करतेवेळी माझा चुलता हा माझ्यासोबत होता व तो किर्लोस्करवाडी परिसरात राहत असल्याचे सांगितले. त्यानुसार तत्काळ सदर दुसऱ्या संशयिताला किर्लोस्करवाडी येथून ताब्यात घेतले व त्याच्याकडून 2.5 तोळे सोने असा एकूण 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये अबू हसन तेजीबा इराणी वयवर्ष 43 राहणार रेल्वे स्टेशनजवळ नीरा, राजा मास्तर इराणी वयवर्ष 55 राहणार किर्लोस्करवाडी जिल्हा सांगली या दोघांना अटक केली आहे.